हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. सकाळची वेळ आहे आणि मोगऱ्याला किती सुंदर असं फूल आलेलं आहे पहा. याच झाडाची एक फांदी मी लास्ट टाईम नेली होती सोबत मुंबईला जाताना आणि लावली आहे. ते पण झाड छान म्हणजे आलेलं आहे. आता सकाळी सकाळी म्हटलं फुलं तोडावीत, देवासाठी पण लागतात, देवाला वाहायला. 10-15 फुलं होती, तर म्हटलं 2-3 आपण केसात पण माळावीत, तर त्यामुळे मी इथे फुलंही तोडून घेतली आहे. आणि 5 पाकळ्यांचा मोगरा, खूप जास्त पाकळ्यांचा मोगरा, असं वेगवेगळे प्रकार आहेत यामध्ये. तर ज्या जास्त पाकळ्यांचा असतो ना मोगरा तो आहे आणि खूप सुंदर सुवास सकाळी सकाळी बाहेर सुटलेला असतो, कारण भरपूर असे फुलं आले होते. आपण कुंडीमध्ये लावतो तेव्हा इतके सारं फुलं येत नाहीत, म्हणजे जमिनीत लावलेलं झाड वेगळंच आणि कुंडीमध्ये वेगळंच. तर छोटीशी पिन घेतली होती आणि त्याच्यात 2-3 फुलं अशी अडकवून मी ती केसात माळली. तर काय होतं, 2-3 फुलं असतील तर आपल्याला वाटतं नाही कसे लावायचे वगैरे, त्यावेळेस आपण अशा प्रकारे लावू शकतो. किती सुंदर दिसतंय पहा, हिरवा आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन. तर अशा प्रकारे फुलासोबत 1-2 पानं जरी आपण घेऊन लावली ना तर खूप छान वाटतात. तर बघा इथे मी फूल लावलेले आहे आणि किती सुंदर वाटत आहे.